श्री स्वामी समर्थ. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. बाप्पाच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. उद्या आहे ganeshchaturthi आणि गणेश चतुर्थीच्या दिवशी जर आपण काही उपाय केले, काही सेवा केल्या तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरतात. आता भरपूर वेळा आपल्या आयुष्यामध्ये अनेक अडचणी, अडथळे, संकटे असतात आणि बाप्पाला विघ्नहर्ता म्हटलेला आहे. बाप्पा सर्वांचे विघ्न दूर करत असतो. सर्वांचा लाडकं आराध्य दैवत म्हणून बाप्पाला ओळखलं जातं. तसेच बुद्धीचे देवता म्हणून देखील गणपती बाप्पाला ओळखलं जातं. मग आपल्या आयुष्यातील सर्व दुःख दूर व्हावी, नकारात्मकता दूर व्हावी यासाठी उद्या आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये काही वस्तू टाकून आंघोळ करायची आहे. आता घरामधील अगदी लहान बाळ असो किंवा वृद्ध व्यक्ती असो, प्रत्येकाच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्ही या वस्तू टाकून आंघोळ करावी. आता घरामध्ये असे काही व्यक्ती असतात की ते नेहमी इतरांबद्दल नकारात्मक बोलत असतात किंवा स्वतः देखील नकारात्मक बोलत असतात. त्यांच्यामध्ये सकारात्मकता ही थोडीसुद्धा नसते. तर अशा व्यक्तींच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये देखील तुम्ही या वस्तू टाकायच्या आहे. तसेच घरामध्ये जर एखादी व्यक्ती आजारी असेल, अगदी खूप काळापासून आजारी असेल, तर त्या देखील व्यक्तीच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये या वस्तू टाकायच्या आहे की ज्यामुळे तिचे आजारपण देखील दूर होईल. आता जर गणपती बाप्पाचा आशीर्वाद आपल्यावरती असेल तर आपल्यावरती कोणतंही संकट, विघ्न हे येत नाही. आता प्रत्येकाच्याच आयुष्यामध्ये संकटे हे येणार नाही असं तर होणार नाही, पण आपण संकटाचा वेग मात्र नक्कीच कमी करू शकतो. मग आता या दिवशी कोणते उपाय करावे, कोणत्या सेवा कराव्या हे जाणून घेण्यापूर्वी तुम्ही चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनल लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये हर हर महादेव किंवा गणपती बाप्पा मोरया लिहायला विसरू नका. आता गणेश चतुर्थीच्या दिवशी आपण सकाळी लवकरच उठायचं आहे. ब्रह्ममुहूर्तावरती उठलं तरी पण चालेल. या दिवशी आपल्याला एक काम करायचं आहे, तर आपल्याला एक आंब्याचं पान घ्यायचं आहे. तसेच आपल्याला थोडंसं गंगाजल घ्यायचं आहे. आता गंगाजलामध्ये आपण हे आंब्याचं पान ठेवायचं आहे किंवा जर गंगाजल नसेल तर तुमच्या घरामध्ये गोमूत्र असलं तर गोमूत्र देखील तुम्ही घेऊ शकता. मग तुम्ही एखाद्या ग्लासमध्ये घेऊ शकता किंवा एखाद्या वाटीमध्ये घेतलं तरी पण चालेल. हे आपल्याला थोडा वेळ देवापुढे ठेवायचं आहे. अगदी तुम्ही 5 मिनिटे 10 मिनिटासाठी ठेवलं तरी पण चालेल. आणि त्यानंतर हे पाणी आपल्याला घरामध्ये शिंपडायचं आहे. अगदी बेडरूममध्ये, किचनमध्ये, हॉलमध्ये, फक्त टॉयलेट आणि बाथरूमजवळ आपण हे पाणी शिंपडायचं नाही. असं पाणी जर आपण गणेश चतुर्थीच्या दिवशी घरामध्ये शिंपडलं तर आपल्या घरामध्ये जी काही नकारात्मक ऊर्जा आहे ती देखील दूर होत असते. तसेच आपला जो काही मुख्य दरवाजा आहे त्यावरती देखील असं पाणी शिंपडायचं आहे की ज्यामुळे आपल्या घरामध्ये देखील सकारात्मकता ही येत असते. अगदी पहिल्या काळामध्ये देखील आपल्या आजी आजोबा हे गोमूत्र किंवा गंगाजल घरामध्ये शिंपडायचं की ज्यामुळे आपल्या घरामध्ये सकारात्मकता यायची. पण आपण या पद्धती विसरत चाललो आहोत. पण जेव्हा पण कोणता पण सण असो किंवा कोणताही शुभ कार्य आपल्या घरामध्ये होणार असेल, मग लग्न असेल किंवा दुसरा कोणताही कार्यक्रम असेल, तेव्हा आपल्या घरामध्ये असं पाणी आपण शिंपडायचं आहे. त्यामुळे आपल्या इथं जरी कोणी आलं आणि त्या व्यक्तीच्या मनामध्ये जर आपल्याबद्दल वाईट भावना असतील किंवा नकारात्मकता असेल तर तिचा प्रभाव हा आपल्यावरती होत नाही. तसेच आपल्या घरामध्ये देखील सकारात्मक ऊर्जा ही तयार होत असते. धर्मग्रंथामध्ये पवित्र नद्यांमध्ये स्नान करण्याचा महिमा सांगितला आहे. पवित्र नदीत स्नान केल्याने माणसाची सर्व पापे नष्ट होतात अशी धार्मिक मान्यता आहे.
स्नान करताना मंत्रांचा जप करणे देखील खूप महत्त्वाचे आहे. तर आता आपल्याला या दिवशी देखील जेव्हा आंघोळ करत असतो तेव्हा एका मंत्राचा जप देखील करायचा आहे. आता आंघोळीच्या पाण्यामध्ये आपण काही वस्तू टाकायच्या आहे. आता त्यामध्ये पहिली वस्तू म्हणजे आपण 11 दुर्वा घ्यायच्या आहे. आता ज्यांना या गोष्टी घेणे शक्य होत नाही त्यांनी काय करावे हे देखील मी तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढे सांगणारच आहे. तर आपण 11 दुर्वा घ्यायचे आहे. तसेच आपल्याला थोडंसं कच्चं दूध घ्यायचं आहे. कच्चं दूध आणि 11 दुर्वा आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचे आहे. तसेच आता या दिवशी पवित्र तीर्थस्थानी स्नान करणे याला खूप महत्त्व आहे, पण आपल्याला अशा ठिकाणी जाणे शक्य होत नाही, त्यामुळे आपण घरीच आंघोळीच्या पाण्यामध्ये गंगाजल टाकायचं आहे. आता जर तुमच्याकडे गंगाजल नसेल तर आंघोळीच्या पाण्याकडे एकटक बघत राहावं, गंगा नदीचे स्मरण करावे आणि हर हर गंगे म्हणत आपण आंघोळ करायची आहे. यामुळे आपल्याला गंगा नदीमध्ये स्नान केल्याचे पुण्यफळ हे प्राप्त होत असते. आता आपण 11 दुर्वा तसेच चमचाभर दूध एका वाटीत काढून घ्यायचं आहे आणि प्रत्येकाच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये आपण 11 दुर्वा आणि चमचाभर दूध हे टाकायचं आहे. आता प्रत्येकाच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला दुर्वा टाकणे शक्य होणार नाही, कारण की आपल्याला एवढ्या दुर्वा देखील सहजासहजी उपलब्ध होत नाही. मग अशा वेळेस तुम्ही आंघोळीच्या पाण्यामध्ये फक्त कच्चं दूध, थोडंसं गंगाजल आणि थोडीशी हळद टाकायची आहे. हळद ही माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे. भगवान विष्णूंना देखील हळद आकर्षित करत असते. आपला गुरुग्रह देखील हळद बळकट करत असते. त्यामुळे आंघोळीच्या पाण्यामध्ये आपण या 3 वस्तू टाकून आंघोळ करायची आहे. तर आता आपल्याला एका मंत्राचा जप करणे देखील गरजेचं आहे. आपण या मंत्राचा जर जप केला तर आपल्याला पवित्र तीर्थस्थानी स्नान केल्याचे पुण्यफळ हे प्राप्त होत असते आणि हे पुण्यफळ अक्षय पुण्य असते. हिंदू धर्मात प्रत्येक कामाचे पावित्र्य जपले जावे म्हणून मंत्रांशी जोडले गेले आहे. स्नानाच्या वेळी मंत्र पठण केल्याने अक्षय पुण्य प्राप्त होते असे शास्त्रात सांगितले आहे. त्याचवेळी मनुष्याचे शरीर आणि आत्मा शुद्ध राहतात. एवढेच या मंत्राचा जप केल्याने निरोगी आयुष्य मिळते, तसेच नकारात्मक ऊर्जा तुमच्यापासून दूर राहते. मान्यतेनुसार आंघोळ करताना या मंत्राचा जप आपण केल्याने राहूचा अशुभ प्रभाव देखील कमी होत असतो. तर तो मंत्र असा आहे की गंगेच यमुने चैव गोदावरी सरस्वती नर्मदे सिंधू कावेरी जलेस्मिन सन्निधिं कुरु. आता आपण हा मंत्र स्क्रीनशॉट देखील काढून घेऊ शकता किंवा हा मंत्र लिहून घेतला तरी पण चालेल. आपण आंघोळ करताना आपल्याला याच मंत्राचा जप करायचा आहे आणि मग आंघोळ करायची आहे. ज्यांना हा मंत्र म्हणणे खूप अवघड वाटत असेल तर त्यांनी ओम गण गणपतये नमः या मंत्राचा जप करत करत आंघोळ करायची आहे. अगदी लहान मुले असतात मग त्यांना मंत्र जप करणे शक्य होत नाही, तेव्हा जेव्हा आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये या वस्तू टाकत असतो तेव्हा आपण मंत्र जप करूनच मग त्या वस्तू आंघोळीच्या पाण्यात टाकायच्या आहे. यामुळे मुलांमधील नकारात्मक ऊर्जा ही दूर होईल, तसेच कोणतीही इडापिडा त्यांच्या मागे लागलेली असेल तर ती देखील दूर होईल.
तर आता अंघोळ झाल्यानंतर या दिवशी आपण शुभ्र रंगाचे वस्त्र परिधान करायचे आहे. मग काळा रंग वर्ज्य करायचा आहे. त्याऐवजी तुम्ही लाल रंगाचे, पिवळ्या रंगाचे किंवा हिरव्या रंगाचे वस्त्र देखील परिधान करू शकता. या दिवशी आपण आंब्याच्या पानांचं तोरण देखील दरवाजावरती लावायचं आहे. त्याचं देखील खूप महत्त्व आहे. असं तोरण जर आपल्या दारावरती असेल तर बाहेरून येणारी व्यक्ती देखील आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जाच घेऊन येत असते. आता आपल्या घरामध्ये गणपती आहे म्हटल्यावर कोणी ना कोणी आपल्या घरामध्ये येत असते आणि प्रत्येकालाच आपल्याबद्दल चांगले वाटते असे नाही. मग त्या व्यक्तीची नकारात्मक ऊर्जा आपल्या घरामध्ये प्रवेश करत असते आणि आपल्या घराची, मुलांची, पतीची प्रगती खुंटत असते. मग जर तुम्हाला वाटत असेल की आपल्या घरामध्ये सकारात्मकच ऊर्जा असावी तर आपण 11 आंब्याची पाने घ्यायची आहे. प्रथम ती स्वच्छ धुवून घ्यायची आहे. घरामध्ये गंगाजल असेल तर पाण्यामध्ये 2 थेंब गंगाजल टाकून ती पाने स्वच्छ धुवून घ्या. त्यानंतर त्या आंब्याच्या पानावरती आपल्याला प्रत्येक पानावरती स्वस्तिक काढायचं आहे. कुंकू आणि स्वस्तिक काढावं. तसेच 11 सफेद फुले घ्यायची आहे. एक आंब्याचं पान आणि एक सफेद फूल अशा प्रकारे 11 आंब्याची पाने आणि 11 सफेद फुलाचं आपल्याला तोरण बनवायचं आहे. आता प्रत्येक आंब्याच्या पानावरती आपल्याला जे काही स्वस्तिक काढलं होतं त्यावरती अखंड अक्षदा अर्पण करायचे आहे आणि सफेद फुलावरती आपल्याला हळदी कुंकू अर्पण करायचे आहे.
त्यानंतर ते आंब्याच्या पानांचं तोरण आपल्याला थोड्या वेळ देवाजवळ ठेवायचं आहे आणि 5-10 मिनिटांनंतर हे आंब्याच्या पानांचं तोरण आपण मुख्य दरवाजावरती लावायचं आहे. यामुळे जरी बाहेरचा व्यक्ती आपल्या घरामध्ये आला तरी पण तो सकारात्मकताच घेऊन येईल. तसेच आपल्या मुलांची, पतीची, सर्वांचीच प्रगती होईल. तसेच असे तोरण जर दरवाजावरती असेल तर कोणतीही इडापिडा आपल्या मागे लागत नाही. तसेच सर्व संकटे देखील दूर होतात. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर कमेंटमध्ये गणपती बाप्पा मोरया जरूर लिहा. धन्यवाद.